बातमी kolhapurमधून. kolhapurात हातभट्टीवर कारवाईसाठी गेलेल्या पोलिसांवर हल्ला झालाय. झटापटीत महिला उपनिरीक्षकासह एक जवान जखमी झालाय. kolhapurातल्या मोतीनगरमधील घटना आहे. राजारामपुरी पोलिसात या संदर्भात गुन्हा दाखल करण्यात आलाय. रिया अभंगे, रेखा अभंगे, नीतू पाटील आणि विजय अभंगे या चौघांना यामध्ये अटक करण्यात आली आहे. kolhapurमधली ही घटना समोर आली आहे. महिला उपनिरीक्षकासह एक जवान यामध्ये जखमी झाल्याचं कळतंय. चार जणांना या संदर्भात पोलिसांनी अटक केलेली आहे. kolhapurात हातभट्टीवर कारवाईसाठी गेलेल्या पोलिसांवरतीच हल्ला झाल्याचा धक्कादायक प्रकार kolhapurमधून समोर आला. या संदर्भात ताजी अपडेट देण्यासाठी आपले प्रतिनिधी शेखर पाटील आपल्यासोबत जोडलेत. शेखर, हातभट्टीवर कारवाई करण्यासाठी पोलीस त्या ठिकाणी गेल्यानंतर थेट पोलिसांवरतीच हल्ला झाल्याचा खळबळजनक प्रकार kolhapurात घडलाय. या घटनेसंदर्भात काय सविस्तर माहिती आहे?
करण, आपण बघतोय हे अशा पद्धतीनं हल्ला जो आहे तो पोलिसांवरतीच झाल्याचं पाहायला मिळतंय. एकीकडे या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात दारूच्या हातभट्ट्या ज्या आहेत ते त्या ठिकाणी पाहायला मिळतात. यापूर्वी देखील काही कारवाई त्या ठिकाणी झालेल्या आहेत आणि आता देखील मोठ्या प्रमाणात हातभट्ट्या ज्या आहेत त्या सुरू असल्याची माहिती मिळाल्यानंतर एक्साईज विभाग विभागाचं जे पथक आहे ते या ठिकाणी पोहोचलं होतं. हे पथक जेव्हा त्या ठिकाणी पोहोचलं तेव्हा काही महिला ज्या आहेत त्या गाडीच्या समोर देखील आल्या होत्या. गाडीच्या पोलिसांच्याच गाडीच्या समोर येऊन त्यांनी एक प्रकारचं आंदोलन त्या ठिकाणी केलं. मात्र या सगळ्या प्रकारानंतर काही वेळ त्या ठिकाणी झटापट देखील झाली आणि या कारवाईला विरोध करण्यासाठी ही सगळी झटापट जी आहे ती तिथले स्थानिक करत होते आणि यामध्येच महिला उपनिरीक्षक जे आहेत त्या देखील यामध्ये जखमी झालेले, एक जवान देखील त्यामध्ये जखमी झालेले आहे. एका प्रकारे हातभट्टीवरती कारवाई करण्यासाठी गेलेल्या पोलिसांवरती अशा पद्धतीने हल्ला झाला. त्यामुळे निश्चितच राजाराम पोलीस ठाण्यामध्ये या संदर्भातला गुन्हा दाखल झाला आणि चार जणांना अटक देखील करण्यात आलेली आहे. करण.
नक्कीच शेखर, खूप खूप धन्यवाद या सविस्तर अशा माहितीबद्दल.